Friends, very good morning. आम्ही सगळे चाललोय शेतामध्ये, आमच्या दादाच्या शेतामध्ये कापूस वेचायला. आमच्या सीमा वहिनी आणि मागे आमच्या शिल्पा वहिनी, लेकरं सगळेच. शेतातले सगळे काम येतात बरं का मला. मी सगळे कामं केलेले आहेत. आज मी कापूस वेचणार आहे. बघा किती कापूस फुटलाय दादाच्या शेतामध्ये.
तिकडचा नाही फुटेल. तिकडं समोर.
ते काय तिकडं, ते काय सगळं पांढरं दिसतंय ना, काय लावलेले वहिनी?
लसण.
अच्छा, 1 2 3 4 5 6 7, 7 वाफे लावलेत का?
आज कोण आहे रे ते? हो, सात आठ.
हे बघा तूर कशी आली आमच्या दादांची. लिंबोनीचं झाड, लिंब येत असतील याला वहिनी.
हो, येतात ना.
विहीर कधी खोदलेली वहिनी?
आणि काय भरपूर वर्ष झाले. आम्ही सकाळी 12 वाजले. झालं का?
पाणी भरपूर आहे विहिरीला ना?
हो.
कस काय बरं दादा, पाणी कस काय जास्त?
हे
पाणी भरपूर इथं हे आहे छोटंसं
ते कधी येते?
काय हा कट्ट्यामुळं
कट्टा आहे तिथं पाण्याचा.
तिकडं फुल भरलेलं आहे.
काय होते मग कापूस वेचायला? अगोदर कमी केले नाहीत का काम?
हो ना, पण
हा, मामाच्या घरी पण, तिकडं आपल्या घरी पण, बाहेर पण.
दिवाळीचं हे झालं ना.
दिवाळीच्या निमित्ताने बहिणा बाळा बोलून घ्या, कापूस लावायचा का? हा
हा, तसंच म्हणा कोणी.
हा, तर मी बहिणीसाठी गाणं म्हणते. हा, हॅलो फ्रेंड्स, आमच्या बहिणीच्या शेतात कापूस वेचते मी, दादाच्या शेतात, आणि आमच्या बहिणीसाठी मी गाणं म्हणणार आहे खास. <clears throat> बहीण भावंडा एका झाडाची संतर, आली परयाची नार, इन पाडल अंतर, इन पाडल अंतर, इन पाडल अंतर.